अखेर शिंदेनी मुंबई जिंकली. मुंबईचा महापौर कोण होणार, नाव झालं जाहीर. संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली जेव्हा मुंबईच्या महापौरासाठी एक असं वेगळंच नाव समोर आलं की त्याचा कोणी विचारही केला नव्हता. हे नाव ऐकून भारतीय जनता पार्टी देखील हैराण झाली, कारण शिंदेनी असा डाव टाकला की ज्यामुळे सगळा खेळच पलटी झाला. कालपर्यंत सगळं वातावरण वेगळं होतं. फडणवीस हे शिंदेना वरचढ ठरत होते. शिंदे यांना कायम दाबलं जात होतं. लोकांना वाटत होतं की आता शिंदेची दर संपली आहे. पण शिंदेनी असा डाव टाकला की जो पाहून स्वतः मुख्यमंत्री फडणवीस देखील हैराण झालेत. आता जे घडलं ते समजून घ्यायचं असेल तर आधी एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल. MMR म्हणजे फक्त महानगरपालिका नाहीत. MMR म्हणजे पैसा, सत्ता, प्रशासन आणि पुढच्या विधानसभेचं भविष्य. जो इथे वरचढ ठरतो तो उद्याच्या महाराष्ट्राच्या राजकारणात केंद्रस्थानी जातो. 3 ऑगस्ट 2025 रोजी कल्याणमध्ये झालेलं भाषण हे साधं भाषण नव्हतं. रवींद्र चव्हाणांनी जेव्हा कल्याण डोंबिवली भाजपमय करायची भाषा केली, तेव्हा तो केवळ कार्यकर्त्यांना दिलेला उत्साह नव्हता, तर शिंदे पितापुत्रांना दिलेला थेट संदेश होता. तुमचा बालेकिल्ला आम्हीच भेदणार आणि MMRमध्ये तुमचं वर्चस्व मर्यादित ठेवणार. त्या काळात भाजपच्या हातात सगळं असल्यासारखं चित्र होतं. सत्तेची ताकद, यंत्रणा, निधी, संघटनात्मक पकड आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिंदे गटामधली अस्वस्थता भाजपला दिसत होती. याच पार्श्वभूमीवर भाजपने कल्याण डोंबिवलीमध्ये शिंदे गटाच्या जवळच्या कार्यकर्त्यांना प्रवेश देण्यास सुरुवात केली. ही प्रवेश प्रक्रिया केवळ संख्या वाढवण्यासाठी नव्हती, ती एक मानसिक चाल होती. श्रीकांत शिंदेंच्या भोवती दबावाचं वर्तुळ तयार करण्याची ती सुरुवात होती. 1 जानेवारी 2026ला उल्हासनगरमध्ये बोलताना वेळेवर मतदारांपर्यंत पोहोचण्याचा जो आग्रह धरण्यात आला, तो प्रत्यक्षात भाजपच्या घाईचं प्रतिबिंब होता. स्वबळावर महापौर बसवण्याचा आत्मविश्वास दाखवला गेला, पण आतल्या गोटात आकडेमोड अजून पूर्ण जुळलेली नव्हती. 21 जानेवारीपर्यंत चित्र बदलायला लागलं. स्वबळाची भाषा हळूहळू मागे सरकली आणि महायुतीचा उल्लेख पुढे आला, कारण निकालपूर्व अंदाज भाजपच्या अपेक्षेपेक्षा वेगळे निघत होते. याच टप्प्यावर श्रीकांत शिंदेंनी खरा संयम दाखवला. कोणताही गोंधळ नाही, कोणताही आक्रमक प्रतिसाद नाही, कोणतीही घाई नाही. भाजप काय करतीये, कुठे उतावळेपणा करतीये, कुठे नैतिकता बाजूला ठेवतीये, हे सगळं शांतपणे पाहिलं गेलं. कल्याण डोंबिवलीचा निकाल लागला तेव्हा भाजप मोठा पक्ष ठरला, पण बहुमतापासून दूर राहिला. इथेच भाजप अडकलं. मोठा पक्ष असूनही सत्ता नाही आणि महापौर पदासाठी आवश्यक असलेली बेरीज अपुरी. निकालानंतर काही नगरसेवक अस्वस्थ झाले. पूर्वीचे संबंध पुन्हा जागे झाले. ज्या लोकांनी तिकीट न मिळाल्यामुळे पक्ष बदलला होता, ते पुन्हा मूळ घराकडे वळायला लागले. श्रीकांत शिंदेंनी हे ओळखलं आणि वेळ साधली. मनसेचे नगरसेवक अचानक निर्णायक ठरू लागले. काँग्रेस, राष्ट्रवादी, अपक्ष यांची स्वतंत्र बेरीज झाली. ही बेरीज केवळ आकड्यांची नव्हती, ती महापौर पदाच्या आरक्षणाशी जोडलेली होती.
ST प्रवर्गाचं आरक्षण पडण्याची शक्यता भाजपच्या लक्षात उशिरा आली. भाजपकडे त्या प्रवर्गात एकही नगरसेवक नव्हता. हा एक क्षण होता जिथे संपूर्ण डाव उलटला. मनसेकडे ST प्रवर्गातील नगरसेवक असल्यानं भाजपचा महापौर पदावरचा दावा मुळातच संपुष्टात आला. नवी मुंबईत भाजप बहुमतापर्यंत पोहोचली, पण एकतर्फी सत्ता उभी राहिली नाही, कारण शिंदे गटानं इथे स्वतःला केवळ लहान भागीदार म्हणून सादर होऊ दिलं नाही. ग्राउंड लेव्हलवर केलेलं काम, प्रचारात दाखवलेली आक्रमकता आणि निकालानंतर ठेवलेली राजकीय पकड यामुळे भाजपला इथेही सावध राहावं लागलं. उल्हासनगरमध्ये भाजप फक्त 3 जागांनी सत्ता गमावून बसली. 3 जागा ऐकायला कमी वाटतात, पण राजकारणात त्या 3 जागा सत्ता आणि विरोधातला फरक ठरवतात. निवडणूक पूर्वयुती निवडणूक नंतर टिकवण्यात श्रीकांत शिंदे यशस्वी ठरले. अंबरनाथमध्ये भाजपने काँग्रेससोबत केलेली युती राजकीयदृष्ट्या भाजपसाठी सर्वात महागडी ठरली. सत्तेसाठी काहीही करता येतं हा नॅरेटिव्ह मजबूत झाला. याच क्षणी शिंदे गटाने संयम सोडला नाही, पण योग्य वेळ साधून सत्ता आपल्या बाजूने वळवली. ठाण्यात भाजपने शिंदे पितापुत्रांना अडकवण्याचा प्रयत्न केला होता, पण प्रत्यक्षात भाजपच तिथे अडकली. शिंदे गटाने मोठा आकडा मिळवत भाजपला दुय्यम स्थानावर ढकललं. संपूर्ण MMRचं चित्र पाहिलं तर एक गोष्ट स्पष्ट होते. भाजपने शिंदे गटाला ट्रॅप करण्याचा प्रयत्न केला, पण तो ट्रॅप उलट भाजपवरच फिरला. संयम, वेळ, अचूक आकडेमोड आणि योग्य क्षणी खेळलेली चाल यामुळे शिंदे पितापुत्रांनी MMRमध्ये आपलं स्थान केवळ टिकवलं नाही, तर आणखी मजबूत केलं. आज परिस्थिती अशी आहे की मुंबईसारख्या केंद्रबिंदूवर शिंदे गटाशिवाय भाजपला पुढे जाता येत नाही. MMRमध्ये एकहाती सत्ता गाजवण्याचं स्वप्न भाजपसाठी तात्पुरतं तरी दूर गेलं आहे. हा सगळा खेळ भाषणांचा नव्हता, हा खेळ घोषणांचा नव्हता, हा खेळ होता संयमाचा, वेळेचा आणि शांतपणे टाकलेल्या चालींचा. या सगळ्या घडामोडींमध्ये एक गोष्ट सातत्यानं दिसून आली, ती म्हणजे भाजप आणि शिंदे गट यांच्यातील संघर्ष हा केवळ जागांचा किंवा महापौर पदाचा नव्हता. हा संघर्ष होता वर्चस्वाचा. MMRमध्ये पुढच्या 5 वर्षात कोणाचं वजन जास्त राहणार, प्रशासनावर कोणाचा शब्द चालणार आणि पुढच्या विधानसभा निवडणुकांमध्ये कोण कोणावर अवलंबून राहणार, हे सगळं ठरवणारा हा खेळ होता. भाजपला असं वाटत होतं की लोकसभा आणि विधानसभेतील यशामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपोआप वर्चस्व मिळेल. पण महानगरपालिका निवडणुका वेगळ्या असतात. इथे चेहरा, संपर्क, स्थानिक समीकरणं आणि शेवटच्या क्षणी होणारी आकडेमोड फार महत्त्वाची ठरते. आणि इथेच शिंदे पितापुत्रांची ताकद दिसून आली. श्रीकांत शिंदेंनी कुठेही उघडपणे संघर्ष वाढवला नाही. त्यांनी कुठेही थेट भाजपवर टीका केली नाही, पण पडद्यामागे प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवलं. कुठे कोण नाराज आहे, कुणाला तिकीट मिळालं नाही, कुठे स्थानिक नेत्यांमध्ये मतभेद आहेत, कुठे पक्षांतर्गत स्पर्धा वाढली आहे, ही सगळी माहिती अचूकपणे गोळा केली गेली. भाजपने काही ठिकाणी मोठ्या संख्येने नगरसेवक निवडून आणले, पण त्यानंतर त्यांना एकत्र ठेवणं हेच आव्हान ठरलं. सत्ता जवळ असूनही सत्ता मिळत नाही ही भावना अनेक ठिकाणी अस्वस्थता निर्माण करणारी ठरली आणि हीच अस्वस्थता शिंदे गटासाठी संधी बनली.
एमएमआरमध्ये एक वेगळं चित्र हळूहळू स्पष्ट होत गेलं. जिथे भाजप स्वतंत्र लढली तिथे ते पहिल्या क्रमांकावर आली, पण पूर्ण नियंत्रण मिळवू शकली नाही. आणि जिथे शिंदे गट स्वतंत्र लढला तिथे तो थेट भाजपचा पर्याय बनला. हे समीकरण भाजपसाठी धोक्याचं होतं, कारण त्यामुळे भाजपचा एकमेव प्रभावी पक्ष हा दावा कमकुवत होत गेला. अंबरनाथमधील घडामोडींनंतर भाजपविषयी एक वेगळा नॅरेटिव्ह पसरू लागला. सत्तेसाठी कुणासोबतही जाण्याची तयारी, नैतिकतेचा प्रश्न बाजूला ठेवणं आणि संधी मिळतानाच पक्षप्रवेश करून घेणं, या सगळ्यामुळे भाजपची प्रतिमा स्थानिक पातळीवर डागाळली. शिंदे गटाने या सगळ्यावर संयम ठेवत थेट भाष्य टाळलं, पण कार्यकर्त्यांमध्ये मात्र हा मुद्दा ठळकपणे पोहोचवला. ठाण्यातील निकालानंतर एकनाथ शिंदेंचं राजकीय वजन पुन्हा एकदा अधोरेखित झालं. भाजपला इथे अपेक्षित यश मिळालं नाही आणि शिंदे गटाने मोठ्या फरकाने आघाडी घेतली. यामुळे भाजपचा ठाण्यापुरते मर्यादित ठेवू हा प्लॅन कागदावरच राहिला. महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सगळ्या घडामोडींमध्ये कुठेही शिंदे गटाने घाई केलेली दिसली नाही. जिथे भाजप उतावळेपणा करत होती तिथे शिंदे गट थांबून पाहत होता. जिथे भाजप दबाव टाकत होती तिथे शिंदे गट संवाद साधत होता. आणि जिथे भाजप आकड्यांवर खेळत होती तिथे शिंदे गट वेळेवर चाल खेळत होता. एमएमआरमध्ये सत्तेचं गणित फक्त बहुमतापुरतं मर्यादित नसतं. इथे स्थायी समित्या, विषय समित्या, महत्त्वाची पदं आणि प्रशासकीय नियंत्रण यांचा विचार करावा लागतो. या सगळ्या बाबींमध्ये शिंदे गटाने आपली भूमिका मजबूत ठेवली. भाजपला अनेक ठिकाणी सत्ता मिळूनही सर्वस्वी नियंत्रण मिळालं नाही आणि हेच भाजपसाठी सर्वात मोठं अपयश ठरलं. मुंबईकडे पाहिलं तर इथेही वास्तव स्पष्ट आहे. मुंबईमध्ये महापौरपद फक्त आकड्यांवर ठरत नाही, तर युती, समन्वय आणि परस्पर अवलंबनावर ठरतं. आणि इथेच शिंदे गट भाजपसाठी अपरिहार्य ठरतो. हीच बाब पुढील राजकीय वाटाघाटींमध्ये शिंदे पितापुत्रांची ताकद वाढवणारी आहे. आजच्या घडीला एमएमआरमधील राजकारण एक गोष्ट सांगतं, सत्तेचा खेळ फक्त मोठ्या घोषणा करून जिंकता येत नाही. इथे संयम, वेळ, स्थानिक गणित आणि शेवटच्या क्षणी घेतलेले निर्णय निर्णायक ठरतात. भाजपने मोठा ट्रॅप रचला होता, पण त्या ट्रॅपमधून बाहेर पडत उलट डाव फिरवण्याची क्षमता शिंदे पितापुत्रांनी दाखवली. आणि म्हणूनच हा सगळा खेळ पाहिला तर असं वाटतं की एमएमआरमध्ये भाजपला शिंदे गटाशिवाय पुढे जाणं कठीण आहे. तर शिंदे गटाने भाजपसोबत असतानाच आपलं स्वतंत्र अस्तित्व, ताकद आणि सौदेबाजीची क्षमता जपून ठेवली आहे. या सगळ्या राजकीय घडामोडींकडे मागे वळून पाहिलं तर एक गोष्ट स्पष्टपणे समोर येते. इथे कोणीही अचानक जिंकलेलं नाही आणि कोणीही अचानक हरलेलं नाही. सगळं काही हळूहळू नियोजनबद्ध पद्धतीने घडत गेलं. काही जणांनी मोठ्या घोषणा केल्या तर काही जणांनी शांतपणे हालचाली केल्या. आणि शेवटी निकालाने हेच दाखवून दिलं की राजकारणात आवाजापेक्षा वेळ महत्त्वाची ठरते.
भाजपने एमएमआरमध्ये मोठं स्वप्न पाहिलं होतं. एक हाती वर्चस्व, प्रशासनावर पूर्ण पकड आणि पुढच्या निवडणुकांसाठी मजबूत पाया. पण हे स्वप्न प्रत्यक्षात आणताना जे अडथळे आले ते केवळ विरोधकांमुळे नव्हते, तर स्वतःच्या काही निर्णयांमुळेही होते. उतावळेपणा, चुकीचा अंदाज आणि काही ठिकाणी नैतिकतेचा प्रश्न बाजूला ठेवणं या सगळ्याची किंमत भाजपला मोजावी लागली. दुसरीकडे शिंदे पितापुत्रांनी स्वतःला सतत लढणाऱ्या भूमिकेत ठेवण्याऐवजी वाट पाहणाऱ्या भूमिकेत ठेवलं. कुठे प्रतिक्रिया द्यायची, कुठे दुर्लक्ष करायचं आणि कुठे नेमकी चाल टाकायची हे त्यांनी अचूक ओळखलं. त्यामुळेच अनेक ठिकाणी भाजप संख्याबळात पुढे असूनही निर्णायक नियंत्रण मिळवू शकली नाही. एमएमआरमधील प्रत्येक शहराने या संघर्षात वेगळी गोष्ट शिकवली. कुठे आरक्षणाचा मुद्दा निर्णायक ठरला, कुठे स्थानिक नेतृत्व, तर कुठे शेवटच्या क्षणी जमवलेली युती. या सगळ्या गोष्टी एकत्र पाहिल्या तर असं लक्षात येतं की राजकारण हे केवळ आकड्यांचं गणित नसून माणसांचं, संबंधांचं आणि वेळेचं गणित आहे. आजच्या घडीला भाजप आणि शिंदे गट यांचं नातं ना पूर्णपणे संघर्षाचं आहे ना पूर्णपणे सहकार्याचं. ते एकमेकांशिवाय पुढे जाऊ शकत नाहीत, पण एकमेकांवर पूर्णपणे अवलंबूनही राहू इच्छित नाहीत. हीच ताणलेली दोरी पुढच्या काळात अनेक निर्णय ठरवणार आहे. मुंबईसारख्या शहरात हे समीकरण आणखी स्पष्टपणे दिसतं. इथे महापौर पद फक्त एका पक्षाच्या बळावर ठरत नाही. इथे वाटाघाटी, समन्वय आणि परस्पर गरज यांना खूप महत्त्व आहे. आणि म्हणूनच मुंबई ही फक्त एक महानगरपालिका नाही, तर संपूर्ण एमएमआरचं दिशादर्शक केंद्र आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर एक प्रश्न उरतो, पुढे काय? भाजप आपली रणनीती बदलेल का, की पुन्हा एकदा मोठ्या घोषणांच्या जोरावर मैदानात उतरेल? आणि शिंदे गट हा मिळालेला फायदा कसा टिकवेल? तो अधिक आक्रमक होईल की पुन्हा संयमाचा मार्ग निवडेल? हे प्रश्न आज अनुत्तरित आहेत. पण एक गोष्ट नक्की आहे, एमएमआरमधील राजकारण आता जुन्या चौकटीत राहिलेलं नाही. इथे प्रत्येक चाल पुढच्या अनेक चालींचा पाया ठरते आणि म्हणूनच इथला प्रत्येक निर्णय दूरगामी परिणाम करणारा असतो. शेवटी हा सगळा खेळ पाहताना प्रेक्षक म्हणून आपण इतकंच लक्षात ठेवायला हवं की राजकारणात जिंकणं म्हणजे फक्त सत्ता मिळवणं नसतं. जिंकणं म्हणजे योग्य वेळी योग्य निर्णय घेणं, योग्य लोकांना सोबत ठेवणं आणि चुकीच्या वेळी शांत राहणं. एमएमआरमध्ये जे घडलं ते याच गोष्टीचं जिवंत उदाहरण आहे. आता हा संघर्ष पुढच्या टप्प्यावर जाणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांनंतर विधानसभेचं मैदान सजणार आहे. आज जे समीकरणं इथे तयार झाली आहेत ती उद्या मोठ्या राजकारणात प्रतिबिंबित होताना दिसतील आणि तेव्हा आजच्या या शांत चालींची खरी किंमत सगळ्यांना कळेल. तुमचं मत काय आहे? एमएमआरमध्ये घडलेला हा सगळा खेळ तुम्हाला कसा वाटतो? भाजप चुकली असं वाटतं का, की शिंदे पितापुत्रांनी अधिक हुशारीने डाव खेळला? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. अशाच सखोल, माहितीपूर्ण आणि वेगळ्या विश्लेषणासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. कारण एमएमआरचं राजकारण अजून संपलेलं नाही. खरा खेळ तर अजून पुढे आहे.